भाजपचं महाराष्ट्र प्रदेशाचं अधिवेशन पार पडतंय आणि गोपीचंद पडळकर देखील आलेले आहेत. अ, लोकसभेमध्ये काहीसा पराभव झाला आहे, विधानसभेलाही भरून काढायचं आहे. काय किती फायदा होईल अधिवेशनाचा?
हे बघा, एका पराभवाने खचणारे आणि एका विजयानं हुरळून जाणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही आहेत. तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं सरकार सत्तेमध्ये केंद्रामध्ये आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हाला थोडं अपयश आलं तर याचं आम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण ताकदीनिशी, पूर्ण शक्तीनिशी महाराष्ट्रातल्या लोकांच्या समोर जातोय. आमच्या काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करतोय आणि लोक निश्चितपणे परत महायुतीच्या सरकारलाच पाठबळ देतील, पाठिंबा देतील, भारतीय जनता पार्टीसोबत उभे राहतील.
चुका दुरुस्त केल्या जात आहेत. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की अजितदादा आल्यामुळे हा सगळा फटका बसला, दादा यायला नव्हते पाहिजे. अ, संघाच्या पुस्तकातून मुखपत्रातून देखील ते सांगितलं, तर या चुका सुधारल्या जातील का?
हे बघा, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मी इतका वरिष्ठ नेता नाही की मी महायुतीच्या संदर्भात बोलू, कुठला घटक पक्ष बरोबर येईल, कुठला घटक पक्ष सोबत येणार नाही याच्यावरती भाष्य करण्या इतका मी मोठा कार्यकर्ता नाही. परंतु याच्या बाबतीमध्ये वरिष्ठ नेते ठरवतील, बोलतील. परंतु महायुतीचं सरकार ज्या ताकदीनं, ज्या क्षमतेनं महाराष्ट्रामध्ये काम करत आहे, अर्थसंकल्पीय बजेट झालं, बजेटमध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागामध्ये मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण आणि मुंबई या सगळ्या परिसराचा डेव्हलपमेंटचा विचार करून ज्या काही घोषणा राज्य सरकारनं केलेल्या आहेत, रस्त्याच्या बाबतीमधले निर्णय असतील किंवा आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, जे मुलं आज नवीन मुलं नोकरीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी जवळपास दीड लाखाच्या वर आता नोकर भरती झालेली आहे. आणखी काही नोकर भरती ची जाहिरात येत्या काही काळात येणार आहे.
योजना योजना तर चालूच आहेत, पण
तर सगळ्या लोकांना बरोबर घेऊन सरकार काम करतंय.
बरोबर
वरिष्ठ नेते ठरवतील काय असेल ते.
बरं, पण जातीय तेढ अनेक ठिकाणी निर्माण होताना पाहायला मिळतोय. अ, काही विशालगडाचं देखील आपण पाहिलं की असे प्रकार होत आहेत. या सगळ्याला टॅकल कसं करणार आहे भाजप?
हे बघा, जातीय तेढ तर महाराष्ट्रामध्ये कोण निर्माण करतंय याच्याबद्दल सगळ्या लोकांना माहिती झालेली आहे. मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय, ओबीसीच्या आरक्षणाचा विषय आता ऐरणीवरती आलेला आहे आणि यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली होती की ज्यांना वाटतंय हा प्रश्न सुटला पाहिजे तर त्यांनी त्या बैठकीला येणं अपेक्षित होतं. मुळामध्ये हे नेते मंडळी त्या बैठकीला आले नाहीत, त्यांना फक्त या प्रश्नाचं राजकारण करायचं आहे. लोकसभेला त्यांची पोळी यामध्ये भाजली गेली, त्यांना वाटतं की पुन्हा विधानसभेला पण याची याच विषयावरती पोळी भाजता येईल, पण तसं आता होताना दिसत नाही. राज्यातल्या सगळ्या लोकांना हे जे विरोधकांचं राजकारण आहे ते पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला खोटं बोलायची गरज नाही, महायुतीला खोटं बोलायची गरज नाही. दहा टक्क्याचं जे वेगळं आरक्षण दिलेलं आहे ते टिकवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, ही सरकारची भूमिका आहे, मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. त्यामुळं आमची जी सरकारची भूमिका आहे ती घेऊन आम्ही लोकांच्यामध्ये जाऊ.
रोज रोज जरांगे टीका करतायत, भाजपच्या नेत्यांवर टीका करतायत. आज दरेकरांना म्हणालेत की अ, तमाशामध्ये नाचणारी मावशी असं प्रकारचं वक्तव्य त्यांनी जरांगेंनी द- दरेकरांना.
हे बघा, द दरेकर साहेब आणि प्रसाद लाडनी जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेवरती तुम्ही चर्चा केली पाहिजे. कोण काय बोलतंय याच्यावरती नाही, त्यांनी भूमिका काय मांडलेली आहे ती भूमिका महत्त्वाची आहे.
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मागासलेला आहे हे आता सरकारनं सिद्ध केलेलं आहे आणि मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध झाल्याच्या नंतर दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण दिलेलं आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण आहे ते टिकवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. जसं तामिळनाडूमध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकलं, ते कसं टिकलं तर तिथली अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्यामध्ये ते सरकार यशस्वी झालं. मला वाटतंय जर मराठा समाजाचं हित जर विरोधक पाहत असतील तर त्यांनी सरकारसोबत यायला पाहिजे आणि ही अपवादात्मक परिस्थितीतून मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलंय हे सिद्ध करण्यासाठी खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे.
नक्कीच, तर हे सगळे नेते आता अधिवेशनामध्ये सहभागी होत आहेत. कॅमेरा पर्सन ललित चौधरीसह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.